जय भोले मित्रमंडळ व महाराणा प्रताप प्रतिष्ठान शिर्डी शहर आयोजित गणेशोत्सव मोठ्या श्रद्धेनं, भक्तिभावानं आणि उत्साहात पार पडलाय. दहा दिवस चाललेल्या या उत्सवात विविध धार्मिक व सांस्कृतिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सकाळ संध्याकाळ आरती आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. उत्सवानिमित्त घेण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धेला महिलांसह युवक युवतींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून स्पर्धेत सहभागी कलावंतांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली आहे. गणेशोत्सवाच्या विसर्जन दिवशी महाप्रसाद व बाप्पाला निरोप देताना गणपती बाप्पा मोरया असा जल्लोष करत गणेश भक्तांनी नाचण्याचा मनमुराद आनंद लुटलाय. यावेळी भाविकांच्या गर्दीनं मंडळ परिसर दुमदुमून गेला. या गणेशोत्सवात राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून श्रींच्या आरतीचा व कार्यक्रमासाठी उपस्थिती दर्शवली आहे. आयोजक मंडळानं शिस्तबद्ध व भक्तिमय पद्धतीनं उत्सव पार पाडल्याबद्दल सर्वत्र कौतुक व्यक्त होत असून आलेल्या सर्व मान्यवरांचे मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी कौतुक व्यक्त केलंय.
महाराणा प्रताप प्रतिष्ठान जय भोले मित्र मंडळ यांच्याकडून आज मला खरं तर लवकर बोलावलेलं होतं, परंतु काल आरती करत असताना बरेच निमंत्रण स्वीकारले आणि माझी एवढी धावपळ झाली, माझ्या लक्षातच नाही कोणाकोणाला हो सांगून ठेवलं. आणि पहिल्या आरतीला एकदा उशीर झाला तर पुढच्या सगळ्या आरतीच्या लोकांना ताटकळत बसावं लागतं. काल कालिकानगर असेल, दत्तनगर असेल, पिंपळवाडी रोड असेल, आपले जगूभाऊच्या तिथं असेल, त्यानंतर पुन्हा नांदूर किल्ला, असं सगळीकडे उशीर उशीर होत गेला. त्यामुळे आज मी दोन किंवा तीनच ठिकाणी जाईल असं ठरवलं होतं, कारण खूप धावपळ होते. आणि सहा साडेसहा सात वाजेपर्यंत ऑफिस केलं आणि पुन्हा मग दोन तीन ठिकाणी सांगितलं की त्यातले पन्नास साठ जवळजवळ शंभर बक्षिसं तर माझ्या हातानेच काढले असतील म्हटलं. सतरा ते वीसही मीच होतो आणि आताही जवळजवळ अडीच वर्ष झाले. पाच सहा वर्षापासून अनेक गणपती मंडळ, अनेक आरती या ठिकाणी केल्यात आणि इथं सुद्धा मी
जोरदार टाळ्या भाऊंसाठी, जोरदार टाळ्या भाऊंसाठी. कमलाकर भाऊंचा सत्कार होत आहे, जोरदार टाळ्या भाऊंसाठी.
गणपती बाप्पा
कोणत्याही गोष्टीसाठी द्या, मी तुमच्यासाठी रक्ताचं पाणी करणारा माणूस आहे. मला भगवंत पहिलं, देव देश धर्म पहिला, नंतर आपण. आणि देव देश धर्मासाठी कुठली जरी अडचण आली, रवी तात्या तुमच्या पाठीमागं सिंहासारखा उभा आहे. धन्यवाद.
की जय. धन्यवाद दादा. महाराज की जय.
भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकारी यांचा.
धन्यवाद. दोन नंबर अनुष्का सिसोदिया. एक नंबर आराध्या जोगी. जोरदार टाळ्या. मोठ्यांमध्ये आपण बक्षीस वितरण कर. जोरदार टाळ्या भैयांसाठी.
कधी संपणार नाही आम्हा नाशिककरांचा, खानदेशकरांचा दरारा.
प्रमाणे ह्याही वर्षी गणपती जे उत्सव झाला त्याच्यामध्ये आम्ही पहिल्यांदा म्हणजे लकी ड्रॉचा हे कार्यक्रम घेतला. त्याच्यानंतर मग रांगोळी स्पर्धा घेतली, ती आज घेतली. हा, त्याच्यानंतर संगीत खुर्ची आणि असे भरपूर काही कार्यक्रम झाले इथं नाही का. पैठणीचा पण झाला वाटप, जेवढे पण पैठणी होते आम्ही ते सगळे महिलांना वाटले. आणि आमची इथं पुरुष कमी आणि महिला या ठिकाणी खूप जास्त असतात. आणि जे सीओ साहेबांनी जे केलं का गणपती सगळं विसर्जनाचं इकडं कुंड बनवलं, त्यासाठी मग जेवढे पण गणपती इथं येतात ते सगळे बाप्पांना भेटून मग तिकडं विसर्जन होतात. आणि भंडाऱ्याचा पण कार्यक्रम जे आमचं होता, तर पहिल्यांदा असं झाला का आम्ही दीड हजार लोकांचा स्वयंपाक बनवला. दीड हजार लोकांचं बनवल्यानंतर ते पण आमचं संपलं, परत आम्ही बनवलं. तर असं भरपूर कमीत कमी दीड दोन हजार लोक आमच्याकडं भंडाऱ्यात आले. हो, शिवाजी भाऊ आले होते, त्याच्यानंतर कमलाकर भाऊ येऊन गेले, जगू भाऊ आले, त्याच्यानंतर छोटे बापू लाडके आपले छोटे बापू, गोपीनाथ बापू, जगू भाऊचा तर दोन वेळेस झाला आमच्याकडे येऊन मंडळात. आणि बक्षीस पण वाटप त्यांच्या हस्ते झाला, जगू भाऊच्या आणि छोट्या बापूंच्या. सचिन भाऊ तांबे आले, अजून भरपूर मान्यवर येऊन गेले, विराट भैया आले पुरोहित आपले, असे भरपूर जण येऊन गेले. म्हणून तर आम्ही दरवर्षीप्रमाणे आम्ही काय करतो, गावात न जाता आम्ही गणपती विसर्जनाचं सीओ साहेबांनी एवढं भारी काम केलं, आम्हाला का आम्हाला काय करायची गरज नाही, गावात जायची काय गरज नाही, फक्त इकडून आपले बाप्पा कुंडपर्यंत न्यायचे.
गणपती बाप्पा मोरया, सद्गुरू साईनाथ महाराज की जय. आमचे मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सूरज भाऊ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली हा गणपतीचा बत्तीसवा वर्ष आहे आमचा. भाऊ दहा वर्षापासून मंडळ समर्थ आहे आमच्या. आणि मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे असं भाऊ की भाऊच्या मार्गदर्शनाखाली दहा वर्षापासून जेव्हापासून मंडळ चालू आहे त्यापासून काही किरकिर नाही, भांडणं नाही, काही नाही, एकदम महिला पुरुष सर्व मिळून काम करतात मंडळाचे. आणि महिलांचा पण प्रतिसाद चांगला असतो परिसरात. आणि भंडाऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे श्रीरामनगर असो, विठ्ठलनगर असो, वरतीची जे कोणती दोन तीन वस्ती आहे सगळे वस्तीचे पब्लिक येतात जेवणाला. दोन तीन हजार लोक दरवर्षीप्रमाणे राहतात. आणि आमचे वैशिष्ट्य म्हणजे असं मंडळाचा मिरवणूक न काढता स्टँडिंग प्रोग्राम करतो आम्ही. त्याच्यामध्ये आपलीच मुलं आहे आणि आपलीच मुलं आपल्या संगत भांडणार तर ते बरं काय वाटत नाही. त्याच्यामुळं जागेवरती मिरवायचा बाप्पाला शिवसाहेबांनी कुंड एकदम मागं दिला आमच्या मंडळाच्या. गणपतीची मूर्ती मिरवायची आणि डायरेक्ट कुंडामध्ये विसर्जन करायचे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. सालाबाद प्रमाणे यावर्षी जय भोले मित्र मंडळ व महाराणा प्रताप प्रतिष्ठान यांच्या वतीने गणेश विसर्जनचा कार्यक्रम होत आहे.
यावर्षी आम्ही खूप चांगले चांगले प्रोग्राम केलेले आहे. आम्ही संगीत खुर्ची, परत भजन संध्या, त्याच्यानंतर आज रा रांगोळी स्पर्धा वगैरे घेतली होती. खरं तर आभार मानावे छोटे बापू कोते, जगूदादा, मान्य सगळे जे आमचे नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल व खरंच मार्गदर्शन जर आम्हाला जर कोणाचं भेटलं असेल तर सुजयदादा विखे पाटील व आमचे नामदार आमदार साहेब राधाकृष्ण विखे पाटील यांचे पण मी खूप खूप आभार मानतो. ते वेळोवेळी आमच्या मंडळाला कार्य कार्याला सहकार्य करतात, हातभार लावतात. आणि मी आमच्या सर्व ठाकूर समाजाच्या वतीने माननीय सूरज भाऊ ठाकूर यांचे पण खूप खूप आभार मानतो. दरवेळी ते प्रोग्राम तर घेतातच, पण यावेळेस त्यांनी एवढा जबरदस्त प्रोग्राम घेतलेला आहे का आम्ही सांगू शकत नाही. जोरदार आम्ही खूप मनापासून आभार व्यक्त करतो सूरज भाऊंचे. धन्यवाद.
वर्षी असाच कार्यक्रम करावा. महिलांना सगळ्यांना खूप आनंद आलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही सूरज भाऊचा लय धन्यवाद, त्या बापूचा बी लय धन्यवाद.
जय श्रीराम. सालाभरात सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही जय भोले मित्र मंडळ व महाराणा प्रताप प्रतिष्ठान यांच्या वतीने मोठ्या उत्सवात गणेश विसर्जन हा कार्यक्रम मोठ्या धूमधामाने आम्ही पार पाडला. त्याच्यामध्ये मोलाचे सहकार्य म्हणजे रा- राजकीय सामाजिक नेते यांनी आम्हाला भेट देऊन आमचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार. व तसेच आमचे मोलाचे जे कार्यकर्ते त्यांनी अहोरात्र रात्रीचा दिवस एक करून ज्यांनी आम्हाला आम्हाला व आमच्या मंडळासाठी सहकार्य केलं त्याबद्दल मी आणि आमचे संस्थापक अध्यक्ष सूरज भाऊ ठाकूर यांच्या वतीने जेवढे आमच्या मंडळाचे जे सगळे कार्यकर्ते असतील त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. जय श्रीराम. म्हटलं तर जो आमचा भवानी माताचा जो परिसर आहे, जो आमचा भवानी चौक आहे, याच्यामध्ये एक सुद्धा असे प्रोग्राम हे जात नाही, हे होत नाही का आम्ही जे करत नाही तिथं. आम्ही नवरात्र उत्सव करतो तिथं, दिवाळी उत्सव करतो, कोजागिरी पौर्णिमा करतो. जेवढे आपल्या हिंदू धर्मामध्ये जेवढे सण असतील आम्ही ते सगळे त्या चौकामध्ये पार पाडतो. आता ही आई भवानी मातेची भगवतीची कृपा आहे आमच्या ठाकूर समाजावर जो. आणि मी परत एकदा माननीय मुख्याधिकारी दिघे साहेब यांचे मनापासून आभार मानतो का त्यांनी आमच्या मंडळासाठी, मला तर असं वाटतं की त्यांनी आमच्या मंडळासाठी ही व्यवस्था केलेली आहे का मागं गणेश कुंड आणि मागं गणेश कुंड आणि जिथं ज्या गणेश कुंडामध्ये अख्ख्या शिर्डीची पब्लिक अख्ख्या शिर्डीची पब्लिक तिथं गणेश कुंडामध्ये आपली मूर्ती विसर्जन करण्यामध्ये येते. आतापर्यंत कोणत्याच सीओने असं केलेलं नव्हतं जे ते दिघे साहेबांनी केलं. दिघे साहेब आल्यापासून खरं तर त्यांनी शिर्डीचा नकाशा चेंज करून टाकला. त्यांनी एवढे विकासाची कामं केली, महिलांसाठी सुरक्षा आपल्या सुजय दादा नामदार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ती एम एस एफ ची फोर्स तयार केलेली आहे. तुम्ही अक्षरशः बघत असाल जे वावरामध्ये गंजेडी नशेडी बघतात ते लाल बत्ती बघूनच पळून जातात. म्हणजे त्यांनी पन्नास पर्सेंट शिर्डीमध्ये जी क्रिमिनल ऍक्टिव्हिटी होत होती ती क्रिमिनल ऍक्टिव्हिटी पण त्यांनी कमी केली. परत मी एकदा आमच्या मंडळाच्या वतीने, सुरेश भाऊ ठाकूर यांच्या वतीने दिघे साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. खरं तर ह्या कार्यक्रमामध्ये आम्हाला शिर्डी नगर परिषद, शिर्डी पोलीस स्टेशन, साईबाबा संस्थान यांचे आम्हाला मोलाचे सहकार्य लाभले, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच आता गणेश विसर्जनाच्या दिवशी एवढा खूप कचरा होतो, गुलाल आपण पेपर ब्लास्ट वगैरे करतो, म्हणजे असं खूप अस्वच्छता होती. पण ह्यावेळेस ना एक वेगळं चित्र बघायला भेटलं आम्हाला का गणेश विसर्जनच्या दुसऱ्या दिवशी पूर्ण शिर्डी क्लीन होती. तर मी हे जे आपले स्वच्छता अधिकारी, जे स्वच्छता अधिकारी म्हणा या कर्मचारी म्हणा, यांचे पण खूप आभार व्यक्त करतो. यांनी ग्रीन अँड क्लीन शिर्डी हे नाव त्यांनी रोखून ठेवलेलं आहे, म्हणजे त्यांच्यामुळेच हे नाव आहे ग्रीन अँड क्लीन शिर्डी. तसे तर सगळे शिर्डीचे एवढे पण लोक आहे ते तर आहेच त्याच्यामध्ये, पण यांचं पण खूप मोलाचं सहकार्य आहे. आम रात्री तीन वाजता अडीच वाजता आपल्या भवानी चौकामध्ये खूप कचरा होता, त्यांनी एका तासामध्ये पूर्ण क्लीन करून टाकलं. त्याच्याबद्दल पण शिर्डी नगर परिषदेचे खूप खूप आभार व्यक्त. धन्यवाद.